ते काल ते लोक होल करतील तर सगळं ते घाण करतील हं.
नाही, मी कपडा लावतो ना.
चल bye.
Bye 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 bye. Good morning friends, welcome to the new vlog. पावणे अकरा वाजत आले. Puja निघाली ऑफिसला. तर ब्रेकफास्ट मध्ये फ्रेंड्स जेवण तर आहे, बट म्हटलं की लिची खाऊया सकाळी सकाळी. अरे वा, लिची लिची. अरे ते तसं नाही खायचं, तसं नाही खायचं. मी देतो, मी देतो तुला. बेटा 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 बेटा, तसं नाही खायचं ते. अरे वा, आपण लिची ओपन फ्रेंड्स. हे घ्या आता तुम्ही खा. आता मला कन्फर्म आहे की ही जोपर्यंत मला खाताना बघणार नाही किंवा पूजाला खाताना बघणार नाही, ती खाणार नाही. नाही नाही, Puja नाही आली, मी असंच म्हटलं, पूजाला खाताना बघणार नाही. आता बघा, हे मी खाल्ले की स्वतः पण खायला लगेच. फ्रेंड्स, लिची टाकली संपवून बुग्गू आणि मी. है ना बेटा, आवडला? अरे यार, इकडेच आहे, मी बोलतोय तुझ्याशी, दुसरं कोण आहे? कशी होती बेटा लिची? चांगली होती ना? अजून पाहिजे? अजून पाहिजे? लिची नंतर खाऊया बेटा, ओके? आता आपण ऑरेंज खाऊया. हो, ऑरेंज खाणार की नाही? ऑरेंज आता लिची नंतर खाऊया बेटा, लिची नंतर खाऊया. इकडे हा, व्हेरी गुड, ये इकडे ये. दे, मी तुला सोडून देतो. अरे बापरे, कुठे घेऊन चालली? दे. अरे बापरे बेटा, तो बॉल आहे का? Orange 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 orange, very good बेटा. करा भागासाठी क्लॅप करा. आता सुटली ना बाळा तू, आता लगेच झोप आली. झोपू नको बेटा, आता आपल्याला आता एसी बसवायला येणार आहेत घरी. तो ऑरेंज काय घे, हे घे, हे घे, हे घे, ऑरेंज काय घे. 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 खाऊन टाका, खाऊन टाका, झोपू नका बेटा इतक्यात. खा का. सहा वाजले फ्रेंड्स प्रॉपरली आणि Puja जस्ट आली पाच मिनिटं अगोदर. तब्येत चालली डाऊन, तर आहे तसंच कपड्यांवरती झोपून गेले ऑफिसला. ताप आलाय पूजाला पण आला, ॲट the same time काव्याला पण थोडाफार आला. खूप दिवसांनी आज चहा बनवायला घेतला मी फ्रेंड्स, कारण की पूजाची तब्येत ठीक नाहीये. तर त्यासाठी पहिला तर ह्याच्यातलं थोडं पाणी आपण सरलॅक्ससाठी काढणार आहे. उर्वरित पाण्यामध्ये पूजासाठी चहा बनवणार आहे. काव्याचं सरलॅक्स रेडी आहे फ्रेंड्स, आणि त्यासोबतच इथं चहा पण बनेलच थोड्या मिनिटात. अद्रक टाकलाय खूप सारं, कारण की मला माहिती आहे पूजाने अद्रकचा चहा पिला थोडं बेटर फील होतं, त्यामुळे आपण अद्रक थोडं जास्त टाकला. खूप कोण लागलाय मामासोबत जेवायचा? हा, मग मला बरं नाही बेटा. नाही जेवायचं तुला? जेवायचं नाही? खूप दिवसांनी मी चहा बनवलाय आणि उज्जू.
तुला नाही, तुला नाही घेत.
हा, मला नको आहे थोडासा, मी तुझ्यासाठी कंपनी द्यायला पितोय. चला, फ्रेश होऊन घेते का?
काय पसारा आहे.
आता काय करायचंय, घरात एक आपल्या हाय मस्तीखोर मच्छीखोर. थांब तुला चला चला,
थंडी वाजते,
किती वाजले? घडी इथेच आहे बाजूला.
थंडी वाजते चांगला.
Thank you. आज मला फॅन कमी करायला सांगितलं आणि काल मी फॅन कमी कर बोलत होतो तर
गरम होत होत. पापाच्याशी बोलला?
नाही, त्यांच्याशी बोलतो आणि विचारतो एसी बसवल्यावरती.
बोल ना मग.
मेन गोष्ट तर राहूनच गेले फ्रेंड्स की आपले जे ओनर आहेत त्यांच्याशी बोलणं झालंच नाही की आम्ही एसी बसवतोय चालेल की नाही, कारण की ऑफकोर्स एसी बसवणार तर ड्रिल पडणार आहे. तर ओनरशी अजूनपर्यंत बोललो नाही तर हा?
मी तर पूर्ण खलास आहे.
काय करू म्हणजे ते असं नशीब आता आज आठवलं तरी. एकदा जस्ट त्यांना फोन करून घेतो मी. हॅलो हॅलो पापाजी, हेलो. हाँ सर जी, मैं हर्षल बोल रहा हूँ. सॉरी सर जी, आपको अभी कॉल कर रहा हूँ. एक्चुअली वो घर में अपना थोड़ा सा गर्मी वगैरह ज़्यादा बढ़ रहा है ना, तो मतलब क्या आपकी परमिशन है एसी लगा सकते हैं? मतलब अ, मतलब आगे चल के जब भी शिफ्ट होने वाले होंगे, मतलब अभी इतने जल्दी तो नहीं, जब भी होंगे तब वो पैक करके जाएंगे, मतलब अ, जो भी ड्रिल का था वो सब क्लिअर करके जाएंगे. Thank you thank you sir.
हा, काय म्हणलं?
हाँ ते काय काय वाटतं तुला, काय बोलले असतील? हो बोलले, अजून काय
ग्रिल बद्दल काय बोलला?
ते बोलतात ते फक्त ते चैनी आणि हातोडा असतो ना, फक्त त्यांनी नको, कारण की त्यांनी मोठा खड्डा पडणार. ड्रिल केलं की तेवढाच तेवढाच होतं ना. तर आताच रिसेंटली बिल्डिंगला कलरिंग वगैरे केली आहे बाहेरून, तर ते बोलतात ते चैनीने नको तोडायला सांगू फक्त. म्हणजे ते बोलले एवढी काय गरज पण नाही ते विचारायची, एवढंच की ते ड्रिल फक्त व्यवस्थित करा.
ग्रिल बद्दल मी फोन लावते परत.
हे लावायला चालू केलं डाळ भात पूजाने. आज पूजा मला पहिल्यांदा करू देते सगळं. हा
मला अरे किती वेळ बरोबर बरं नाहीये मला.
आता जास्त काय झालंय बोलली तब्येती?
एसी
ऑफिसचा एसी. आणि आता घरी काय बसवणार आहे मग?
सेंट्रलाइज. अरे तो सेंट्रलाइज एसी आहे ना हर्ष.
बस डाळ धुवून घेतली आपण, आता तांदूळ पण धुवून घेऊया. पटपट असा शॉर्टकट मध्ये बनवलेला डाळ भात फ्रेंड्स पूजाकडून. किती वाटी भात घेतला दोघांसाठी? एक वाटी तांदूळ घेतला आणि डाळ, आणि त्याच्यातच टोमॅटो आणि मिरच्या. कुकरमध्ये थोडंसं पाणी भरून त्याच्यावरती ते भांडे ठेवले. त्याच्यामध्ये काय खाली उलटी प्लेट ठेवली आहे ना त्याच्या खाली. हे किती सिट्या काढणार आहे? अजून काय करायचं आहे?
भेंडी कापते.
भांडी घास.
ए भेंडी आता आता बनवत बनवते भाजी.
अरे हो,
Puja काय करू नको जास्त, डाळ भात खाऊन गपचूप झोपूया. हे तू भेंडी कापून घे, तोपर्यंत आपण हे भांडे धुवून घेऊ. आजारी असताना झटपट Puja असं बनवते जेवण. डाळ भात तर आपण बघितलाच. कुठे गेलं? कुकर खाली काढून ठेवलाय. शिट्या झाला त्याच्या? किती शिट्या दिल्या? तीन. नको बेटा, ही पीठ घेऊन घेऊन खात बसले कसं पीठ. आता भाकरी बनवते दोन, आणि तिथे लावली दुसरी भेंडीची भाजी. नको म्हटलेलं तरी पण लावले का, कारण की तिला जेवण बनवायचं आहे. का शॉर्ट आपल्याला त्याच्यावरती कमेंट आली की तुम्ही लोक नेहमी बाहेर खायला जाता, कुठं काट काटकसरची वाता करता. काटकसर बद्दल Puja बोलली ना की मी. तुम्ही जर म्हणजे आपले जर जे खूप अगोदरपासून जे रिस्पेक्टेड व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे, हमेशा हे हंड्रेड मधून नाईन्टी नाईन पर्सेंट माझंच हमेशा मत असायचं, म्हणजे माझंच हमेशा इच्छा असायची की चल Puja बाहेर काहीतरी खायला जाऊ, चल Puja काहीतरी खायला जाऊ बाहेर. पण Pujaचं पहिल्यापासून असंच होतं की घरीच काहीतरी बनवते, घरी खाऊया, मी डाळ भात तरी लावते. आणि ते त्या ब्लॉगमध्ये आणि त्या रीलमध्ये पण तसंच काहीतरी दाखवलं गेलंय. Puja हमेशा हेच बोलते, तसं पण आता पण सेमच करते. आता पण तिचं डोकं दुखतंय वगैरे आहे, पण तिला बाहेरून ऑर्डर नको आहे, तिला घरीच बनवायचं आहे. हे पूर्णपणे माझं असतं दर टायमाला, चल काहीतरी खायला जाऊ. आणि हे खूप अगोदरपासून आहे, कारण की माझं होतं एक टाइम तसा की मला होतं सारखं बाहेरचंच खाणं होतं माझं, त्यामुळे मला ती सवय लागली. आता ती हळूहळू सुटत चालली आहे Pujaमुळे, पण अधूनमधून करतं. आता ज्या गोष्टी खाऊन खाऊन माझं पोट भरलंय कित्येक रात्र, त्या गोष्टी मी अचानक कसे सोडू ना. Pujaवरती मला कॉन्फिडेंट आहे की ऑफकोर्स ती माझं बाहेरचं खाणं खूपपैकी कमी करेल, बऱ्यापैकी कमी करेल आणि जास्त करून मला घरच्या जेवणावरती डायव्हर्ट करेल. है ना Puja? आणि मी तुला बाहेरच्या जेवणावरती डायव्हर्ट करेल. ॲक्च्युअलमध्ये Puja लय पैसे वाचवायचं बघते फ्रेंड, छोट्या छोट्या गोष्टीत, मोठ्या मोठ्या गोष्टीत. ते मी ते हमेशा जे काहीतरी मोठा एक्सपेन्स करू, काहीतरी फिरायला जाऊ, काहीतरी खायला जाऊ. Puja मुश्किलने कधी बोलली तर आईस्क्रीम फक्त खायला सांगते, आईस्क्रीम वगैरे बोलते काहीतरी, नाही तर कधीतरी तिला काय खायची इच्छा होते.
भेंडीचा गॅस बंद केलाय हर्ष कधीचाच.
अरे मला सांगणार कोण,
मला वाटलं तू टाइमपास करतोयस.
हलवत बसलो तिकडे भेंडी. फक्त जेवणाच्याच बाबतीत नाही फ्रेंड्स ही काटकसर असते, दुसऱ्या पण सगळ्या गोष्टींमध्ये. आपल्या टाकीची क्वांटिटी Pujaला माहिती आहे, थोडीशी कमी आहे. ह्याला तीनदा पाणी लावावं लागतं आपल्याला. पहिल्यांदा पाणी टाकण्या अगोदरच आपलं पाणी गेलं निघून. तर आता पुन्हा बादल्या घेऊन मशीनमध्ये टाकायला टाकीतलं पाणी नको जायला, म्हणून Puja काय करते, हे असे जेवढे पण टब आहेत ना, त्याला खालती पण एक डबा आहे, सगळे भरून ठेवते. म्हणजे गेलं तर ह्यातलं पाणी जाईल आणि मग नंतर उरलंच तर मग ह्यातलं पाणी जाईल, आणि जर ह्यातलं पण संपलं तर नंतर टाकीतलं वापरलं जाईल. बरोबर Puja? नाही चुकीचं असलं तर बोल, चुकीचं आहे तर आता दोन कानाखाली दे माझा.
आज ताकद पण नाहीये.
नाही चुकीचं बोलतोय तर बोल, तुझी चप्पल माझं तोंड. चुकीचं बोलतोय
हर्ष, हर्ष,
चुकीचं आहे तर बोल. तुझं ते हातातलं उलतार आणि माझी पाठ
अरे नाही यार, तुला माहिती एवढं माझी किती किरकिर चालू असते, आज एवढी नाहीये.
नाही बोल. तुझं माझं चुकतंय का काय?
अरे नाही
मी काय चुकीचं बोललो तर तुझा हात आणि माझे दात.
नाही बोलले ना.
भाजी जर बनवायला फ्रेंड्स, त्याच्या अगोदर इथं भाकरी बनणार एक होत आली आहे. आणि त्या मदत
शेकवलं मी बसते, मला चक्कर करतो.
ग्लुकॉन डी आणलेलं कुठे आहे? संपलं.
झालाय फक्त शेकव त्या बाजूने.
हो,
शेकव जरा, शेकव.
टाकलेलं थोडंसं हाय व्यवस्थित आहे. ह्याच्यात काय पाणी वाणी गेलं नाही. It's all okay. आपण ह्या हाताने ट्राय करू. I would like to pardon myself. दोन भाकरी मला वाटल्या होता, पण इथं ऑलरेडी दोन झाल्यात. एक, दोन आणि तिसरी वाली.
चक्कर आली.
जायचं का दवाखान्यात?
बोलते सर.
चल चल. आता आता काय पापड बिपड नको भाजत बसू पूजा.
भाजी फोडणीला.
अंडा करी, भेंडीची भाजी, या अशा काही दोन तीन ठराविक गोष्टी आहेत पूजाच्या जी खूप भारी बनवतात. तिची लाल खिचडी सगळं साधं सिंपल आहे पण लय टेस्ट आहे. आता ही भेंडीची भाजी पहिल्या हिने कापली भेंडी आणि फक्त तेलात हे गेलंय, तर तेलामध्ये गेले मिरची आणि कांदा. कांदा किती घेतलेला आणि मिरच्या.
एकच हे हॅलो. तू छान.
पूजाला जास्त वेळ उभा राहायला जमत नाही फ्रेंड्स गरमी पुढे आणि तेला पुढे पण. जसं जमते तसं ती करते, उर्वरित मी थोडीशी हेल्प करतो. काय मध्ये मध्ये हस्ती चालू आहे? हा या फ्रेंड चॉकलेट या फ्रेंड. तू नाराज आहे? मग काय नाही देत फ्रेंड्सला चॉकलेट? मॅनेजमेंट बघा जवळच्या जवळ सगळं आहे. जे पण कचरा होता ते घेऊन इथं पिशवी ठेवली, त्याच्यातच कचरा म्हणजे आजूबाजूला होणार नाही. आता नंतर जाईल खाली. भांडे आपण धुवून टाकू परत एकदा, हे पण जे पण वापरण्यात आले म्हणजे आज पटपट पटपट सगळं काम आवरून जाईल. जेवून आपण मग दवाखान्यात जाऊया. चवीनुसार मीठ. काय पाहिजे बाळा?
जरा झालं.
आता किचन तर टाकलं आपण थोडंसं आवरून. आता हा तवा पण तिथं जाईल, तो गरम म्हणून ठेवला थोडा वेळ. भांडे धुवून टाकले आपण फ्रेंड्स पूर्णपणे. तुझ्या आता डाळ टाकते, खूप गरम व्हायला ठेवून दिला तिला साईडला. आता हे काय देते तू डाळीला? तडका. ते पण साधा सुद्धा असं, एवढं काय एकदम हे नाही है ना. ते काय सोलून घेतलेलं लसूण.
राई जिरं.
राई प्लेट टाकायची आणि टेक्निक बघा, मी थोडं पाठी उभा राहतो. ते असे बनवते Puja डाळ. आता ही डाळ इतकी मस्त बनते, नंतरला आपण आरामात भातासोबत थोडंसं लोणचं घेऊन खाणार आहे, है ना Puja? पडली बघ परत, पाय सटकून पडायचं पण बेटा आत यायचंच आहे तुला. बाहेर खेळ ना बाळा. ते बघ तो डक्की बघ तिकडे डक्की आहे, तिथं बॉल आहे, ते बघ येल्लो येल्लो येल्लो. अरे वा किती मॅचिंग मॅचिंग.
मीठ टाक. मीठ टाकते हर्ष.
नाही हा मीठ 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 चवीसाठी मीठ. तसं आपल्या घरातल्या डाळीला चवीसाठी मिठाची गरज नाही का बोल?
मीठ कमीच असतं.
नाही,
मग
तू बनवते त्यात चव उतरते तुझा. संपलं बेटा कॅडबरी, सारखं सारखं नाही खायचं बाळा. किती वेळा सांगितलं बेटा, फ्रीज सोबत चिपकून मस्ती नाही करायची आपल्याला. जा बाहेर खेळा. चल तुला टीव्ही लावून देतो, कोको मेलन लावतो ये. रिमोट आण, तुला कोको मेलन लावून देतो. तुला आवडतं कोको मेलन? काम करू दे. काय उचलून घ्यायला नको बेटा, मी आता काम करतोय.
चेअर चेअर गेलं.
Time for dinner friends. Puja जसं आता सर्व करून घेते. ते की तिचा ताप ॲक्च्युअलमध्ये खूप वाढलाय, बट वाढायचं पण तिलाच आहे. ती भाकरी वगैरे घेत नाही कधी. भाकर चपाती जे पण आहे ते मीच, फक्त डाळ भात आणि भाजी. टोवरून मी ऑर्डर केलं होतं फ्रेंड्स, तर ग्लुकोन डी पावडर ऑर्डर केली आणि हे पीनट बटर. जर उद्या सकाळी ब्रेकफास्टमध्ये ब्रेड मागवला तर मग त्याच्यासोबत खाऊन जाईल ती, नाही तर टिफिनला तरी घेऊन जाईल.
Peanut butter.
हो
बस बेटा.
बाबाला मगाशीच भरवलंय फ्रेंड्स थोडं. आता तिला तसंच झोप आली आहे तिला वाटतं, म्हणून पाठी पाठी पळते रडते. भाजी भाकर खूप भारी आहे फ्रेंड. ॲक्च्युअलमध्ये Puja जेव्हा ती भाजी भाजायलाच ठेवते ना भेंडीचे कापून, तेव्हा जो मस्तपैकी सुगंध सुटतो ना भेंडीचा घरामध्ये, तेव्हाच मला ते खायचं मन करतं. पूर्ण प्रोसेस होऊन झाल्यानंतर पण खायला तेवढीच मजा आहे. आणि आपली घरातली डाळ खूप वेळा टेस्ट केली, बट घर पण जाणवतं ना तुला.
तसं तुला काय आवडतं जेवायला?
आता सध्या काय मला नाही माहिती, सध्या सुचत नाही.
तुला पहिला सीझन आवडलं ना?
हा.
पंचायत आजच्या डिनर सोबत एपिसोड आजच बघून टाकू, जेवढे जमेल तेवढे. खूप भारी सिरीज आहे अमेझॉन प्राईमवर. भांडे टाकले स्वतः धुवून सगळं माना करतोय तरी का ग पूजा?
तुझी होती ना?
तर फ्रेंड्स, आज आपण बघितलं की पूजा कशी पटपट डाळ भात आणि भेंडीची भाजी तिच्या तिच्या पद्धतीने पटपट जशी बनवून टाकते. सिम्पल एकदम सोबर आणि ती पण टेस्टी बनते. ते आपण तुमच्यासोबत आज शेअर केलं. त्यात मेन गोष्ट आजची ही की पूजा काय झाली, एसी वाले नाही आले, उद्या येतील I think so ना.
नाही आले.
रूम ओनर कडून पण कन्फर्म करून घेतलं त्यांच्याकडून, त्यांनाही काही प्रॉब्लेम नाहीये. ऑफकोर्स त्यांच्या कानावरती पडलंच पाहिजे घरी असं काय काम होतं, राईट. उद्या घरी लागलेला असेल एसी फ्रेंड्स. आजचा ब्लॉग इथेच कंप्लीट होतो फ्रेंड्स. इतका वेळ दिला तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye.
नंतर फ्रीज मध्ये ठेव.
हो मी ठेवतो सगळं, तू बाहेर राहतो जा.
ये बेटू.
गोळ्या खायच्यात आपल्याला.
इथे चालत जाऊया.
डॉक्टरकडे गेलो नाहीत आपण का पूजा?
गोळ्या आहेत म्हणून नाही गेलो.
उद्यापर्यंत जर नाहीच बरं वाटलं तर उद्या जाऊ नक्की. फ्रेंड्सचा सीन बघा. हे बघा, आता ह्यांच्या हातामध्ये लाल कलरचा ड्रेस टाईप आहे काहीतरी, ते घडी घालून ठेवलं. आता ब्ल्यू कलरचं शर्ट घेतलं, ठीक आहे. ब्ल्यू कलरचं शर्ट आहे हातात, पाठून बघा रेड कलरचं शर्ट झालं ते. आता परत फोडून घेतल्यावरती परत ब्ल्यू कलरचं शर्ट है ना.